कॉम्रेड Govind Pansare हत्या प्रकरणातील सर्व 12 संशयित आरोपींना जामीन मंजूर झाला आहे. त्यापूर्वी 9 जणांना जामीन मिळाला होता. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचनं Virendra Tawde, Amol Kale आणि Sharad Kalskar या तिघांनाही जामीन मंजूर केलेला आहे आणि यामुळे या प्रकरणातील सर्व संशयित आरोपी आता जामिनावर बाहेर आहेत. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोनलाईनवरून जोडले गेलेत. रणजित, आपण बघतोय की 12चे 12 जे संशयित होते त्यांना जामीन मिळालेला आहे. या प्रकरणाची म्हणजे हे प्रकरण नेमकं कोणत्या दिशेने जात आहे, तपास कोणत्या दिशेने जातोय, काय अधिक सांगाल?
कॉम्रेड Govind Pansare हत्या प्रकरणाच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. दररोजची सुनावणी होत होती, त्यामध्ये नेमकी बाब कुठली पुढे येते याच्याकडे सुद्धा बारीक लक्ष होतं. मात्र आज सर्किट बेंचमध्ये जेव्हा ही सुनावणी झाली त्यावेळी यातले जे संशयित म्हणून ज्यांना ताब्यात पूर्वी घेण्यात आलं होतं त्या सर्वांची मुक्तता करण्यात आलेली आहे. त्यामुळं कॉम्रेड Govind Pansare यांना खरंच न्याय मिळणार आहे की नाही अशा पद्धतीचा सूर आता पश्चिम महाराष्ट्रात उमटताना दिसतोय. कायदेशीर प्रक्रिया जरी पूर्ण होत होती सुरू आहे, मात्र या तपासामध्ये पोलिसांकडून किंवा तपास यंत्रणेकडून दिरंगाई झालेली आहे का, काही लूप होल्स राहिलेले आहेत का, अशी सुद्धा या निमित्तानं काही शंका समोर येत आहे. पण आज जो निकाल लागलेला आहे किंवा त्यांची मुक्तता केलेली आहे त्या संदर्भात अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत.
बिलकुल अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर 12 संशयितांना जामीन मंजूर झालेला आहे. Govind Pansare हत्या प्रकरणामध्ये जे 12 संशयित अटकेत होते त्यांना सगळ्यांना जामीन मिळालेला आहे.
ते सत्र न्यायालयाने तरी सुद्धा जामीन नामंजूर केलेला. आणि दुसरीकडे डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, एक ENT surgeon gold medal जो होता, त्यांचा जामीन 2018 मध्ये मंजूर झालेला, जो 2024 मध्ये सत्र न्यायालयाने पुन्हा कथित चुकीच्या कारणांनी रद्द केलेला, तर तो आम्ही इथे चॅलेंज केलेला हायकोर्टात. आणि आज हायकोर्टाने सत्र न्यायालयाचा तो आदेश चुकीचा होता हे मान्य करत त्यांनाही जामीन परत दिलेला आहे. त्यामुळे हे तिघेही आता या प्रकरणात बाहेर येतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.